हे आमची केळ 2 लाखापर्यंत 4 बिघाचे नंबर असतो. आमची केळा 1000चा भाव असतो क्विंटलला.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील पाटील स्वागत करतो तुमच्या स्वप्न लाईफ ब्लॉग चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण केळीच्या शेतात आलेलो आहोत. चला आज आपण एन्जॉय करूयात की केळीचे शेतं कसे असतात. इथं बघा, जाण्याचा रस्ता किती सुंदर आहे. म्हणजे अगदी अगदी कुठल्याही भुयारपेक्षाही कमी नाही, है ना. आणि अगदी थंड असं वाटतं, खूप टेम्परेचर खूप लो असतं इकडे. हे बघा, म्हणजे नॉर्मल सपाटीपासून एक जवळपास 6 फुटाचं अंतर आहे. हे बघू शकता, म्हणजे इतकं खोलीवर हे शेत आहे. तर आणि हे जे केळीचे खांब आहेत हे भरपूर उंच उंच वाढलेले आहेत. हे बघा, हा खांब जो केळीचा आपण त्याला खांब म्हणतो, माहीत नाही मला त्याला अजून दुसरं काय म्हणतात, बट जनरली मी खांबच म्हणेल. आणि तो जवळजवळ एवढी त्याची उंची आहे. हे बघा, वाव, किती सुंदर दिसते. तुला भारी फील येतोय, एकदम थंड वाटतंय. उन्हाळ्यात तर एकदम बेस्ट वाटत असेल इकडे. ही आहे केळी, सध्याला ही कच्ची आहे. हा बघा, हा म्हणजे एक माझी उंचीपेक्षाही खूप मोठा हा खांब आहे. बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ना ही केळी, याच्याने चिप्स बनतात. केळी पिकल्यानंतर खाल्ली जाते आणि चिप्स पण बनवू शकतो, कच्ची केळीचे चिप्स.
तर मी इकडे ब्लॉग बनवताना एकटा राहिलो. आपण जाऊया मित्राकडे, ज्याचे हे शेत आहे त्याच्याकडे आपण जाऊ. मंडळी, हा मोहन बाविस्कर ज्याचे शेत आहे. आपण स्पेशली तुम्हाला ही केळीचे शेत दाखवण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आणि हा पंकज, जवळपास गावापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आपण आलेलो आहोत स्पेशल केळीचे शेत बघण्यासाठी. तर त्याने आपल्याला आपल्या चॅनलला आणि पूर्ण पब्लिकला आपल्याला इकडे इन्व्हाइट केलेलं की केळीचे शेत कसं असतं बघण्यासाठी. वाव, कसलं भारी वाटतं इथं. ॲक्च्युअली व्हिडिओमधनं फील कदाचित येत असेल, बट रिअल ज्यावेळेस इथं किंवा कुठल्या केळीच्या बागेत तुम्ही जाणार त्यावेळेस एकदम जबरदस्त फील नक्कीच तुम्ही एन्जॉय कराल. ॲक्च्युली हे येतं महाराष्ट्रामध्ये चोपडा म्हणून एक शहर आहे, त्याच्याजवळ अडावद आहे आणि त्या अडावदच्या साईडला हे शेत आहे, केळीचे शेत, जिथं आपण स्पेशली आपल्या चॅनलमध्ये कवर करून भेट देण्यासाठी आलेलो आहे. हे काय असतं मला माहीत नाही, हे त्याला विचारावं लागेल. मंडळी, आज आपण या छोट्या शेतकऱ्याकडनं किंवा त्या मुलाकडनं आज माहिती घेऊया की या केळीची माहिती तो देणार आहे. स्पेशली तो इंटरेस्टेड आहे केळीची माहिती देण्यासाठी. चला तर मग.
आमची केळ 2 लाखापर्यंत 4 बिघाचे नंबर असतो. आमची केळा हजारचा भाव असतो क्विंटलला.
ते तुझ्या हातात काय आहे? काय म्हणतात त्याला?
कम्मय हे कम्मय.
अच्छा, आणि अजून काय सांगशील केळीबद्दल, काय माहिती आहे तुला? खाली पण एकदम झकास व्ह्यू आहे, बघूया आपण. सनसेट पण होतोय. वाव, केळीची ही छोटंसं रोपपासून हा मोठा मोठा खांब बनतो आणि त्यानंतर त्याला केळी यायला सुरुवात होते. तर ती केळी येण्याची सुरुवात कशी होते, तर हे बघा, त्याला एक असा हा तो छोटा बोलला आपल्याला, याला कम्मय म्हणतात. तर हे आधी हे कम्मय निघतं, बरोबर, आणि हा मोठा कम्मय आणि त्यातनं हळूहळू हळूहळू हे बघा ही अशी केळी यायला सुरुवात होते. म्हणजे आपल्या चॅनलला काही लोकं असे असतील की ज्यांनी केळी फक्त खाल्ली आहे, ॲक्च्युली त्यांना बघायची केळी कशी निघते, केळी कशी येते बघायची इच्छा असेल तर ती नक्कीच याच्यातून पूर्ण होईल. ही याच्यानंतर ना हळूहळू निघत जातात केळी आणि ही अवस्था त्याची येते. हे बघा, हे इथपर्यंत केळी बनते. हे बघा, हा ह्या इथपर्यंत येतं आणि मग असं करत करत पूर्ण मोठे होत जातात. आणि मग ते जे केळीचे शेतकरी असतात त्यांना समजतं की हे आता कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर मग त्याची तोडणी होते आणि मग ते कच्चेच पाठवून कोल्ड स्टोरेजला साठवलं जातं. नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये त्याची पुढची जर्नी आपण बघू. मंडळी, असं म्हणतात इंडिया हा नक्कीच संशोधकांचा देश आहे आणि आत्ता आज आपण माझ्या मित्राने केळीच्या शेतामध्ये केळीच्या पानापासून वाजणारी पुंगाणीचा शोध लावलेला आहे. बघूया आपण तो कसं वाजतो. घ्या वाज पंकज, तो आपल्याला सांगेल ती बनवली कशी आहे. सांग पंकज.
त्याला रोल करायचं,
हे त्याने केळीचं पान घेतलं, हे असं तोडून त्याने केळीचं पान घेतलं आणि त्यानंतर ना तो सांगेल. हे बघा, कुठलंही जनरली अशा प्रकारचं कुठलंही पान घेतलं ना तरी बनेल कदाचित.
त्याला रोल करत चालायचं
सांग.
आणि रोल करून
वाव,
फुगायचं.
thank मंडळी हे बघा, जनरली माझ्या उंचीपेक्षा डबल किंवा एक साधारणतः दीड पटीने सुद्धा हा उंच आहे, म्हणजे माझ्या हातापेक्षाही तो उंच.